नमस्कार. महाशिवरात्रीला विशेष महत्त्व दिले जाते. महाशिवरात्रीला महादेवांची पूजा केली जाते. या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळेही कमी होण्यास मदत होते. महाशिवरात्री संपूर्ण वर्षातील सर्वात मोठ्या सणांपैकी एक आहे. प्रत्येक वर्ष फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी शिवभक्त मोठ्या प्रमाणात महादेवाची पूजा करतात आणि त्यांना पाहिजे असलेल्या गोष्टीही मागतात. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवांची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचे व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची कामे पूर्ण होण्यास मदत होते. महाशिवरात्रीला काही वस्तू दान केल्यामुळे महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि भक्तांवर अपार आशीर्वादाचा वर्षाव करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टी दान केल्यामुळे तुमच्या पापाचा नाश होतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टीही घडतात. या दिवशी दान केल्यामुळे आणि महादेवाच्या कृपेमुळे तुमचं नशीब चमकू शकते. दानधर्म केल्यामुळे देवी देवता तुमच्यावर प्रसन्न होतात. जर तुम्हाला आयुष्यामध्ये सकारात्मकता हवी असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी या विशिष्ट गोष्टी दान करा. कपड्याचे दान. महाशिवरात्रीला गरजूंना कपडे दान केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि त्यांना धन आणि समृद्धीचा आशीर्वादही देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी कपडे दान केल्याने आर्थिक स्थितीही सुधारते. पाण्याचे दान. महाशिवरात्रीला महादेवाचे अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पाणी अर्पण करावे. महाशिवरात्रीला पाणी दान केल्यास तुम्हाला पुण्यप्राप्ती होते. शास्त्रामध्ये पाणी पिण्यास देणे आणि ते दान करणे याला अत्यंत शुभ मानले जाते. तूप दान. मान्यतेनुसार महाशिवरात्रीला गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप दान केले पाहिजे. या दिवशी तुपाचे दान केल्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होते. या दिवशी तुपाचे दान केल्यामुळे तुम्हाला ज्ञान आणि निरोगी आरोग्याची प्राप्ती होते. कच्च्या दुधाचे दान. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कच्चे गाईचे दूध अर्पण केल्याने अनेक फायदे होतात. त्याचबरोबर याच दिवशी दान केल्याने घरात समृद्धी आणि आनंदही येतो. कच्च्या दुधाचे दान केल्याने कुंडलीतील चंद्रही मजबूत होतो.
काळ्या तिळाचे दान. महाशिवरात्रीला काळे तीळ दान केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते. पितृदोषाचेही ग्रस्त असलेल्या लोकांना आराम मिळतो. तिथे या दोषांचा परिणाम बऱ्याच प्रमाणात कमी होतो. शास्त्रानुसार महाशिवरात्रीला तीळ दान केल्याने शनिदोष दूर होतो, कारण महादेव शनिदेव गुरु शनिदेवाचे गुरु आहेत. महाशिवरात्रीला या गोष्टी करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. महाशिवरात्रीला दान केलेले गोष्टी खाऊ नका, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता वाढते. महाशिवरात्रीच्या दिवशी नवीन कपडे घाला, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे येणार नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.